Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. महापालिका कंगाल, मात्र नगरसेवक होण्यासाठी लाखोंचा खर्च.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट आहे. सुमारे सहाशे कोटी रुपयांचं स्व उत्पन्न असणाऱ्या या महापालिकेचा उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे. त्यामुळे केंद्र सरकार तसंच राज्य सरकारचा निधी, आमदार आणि खासदारांचा फंड आणि शासनाच्या विविध योजना या माध्यमातूनच महापालिका शहरात विविध सुविधा देत आहे. सध्या प्रशासनाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची कामं शहरात करून टाकण्याचं काम चालू आहे. त्यामुळे नव्यानं निवडून येणाऱ्या एकशे दोन नगरसेवकांना जास्त बजेट मिळू नये आणि त्यांनी जास्त टक्केवारी खाऊ नये अशी व्यवस्था प्रशासनानं केली आहे. त्यामुळे महापालिका तिजोरीत खडखडाट आहे. अशातच निवडून येणाऱ्यांपैकी दहा ते बारा अभ्यासू नगरसेवकांना जास्त निधी मिळतो हे दरवर्षीचं चित्र आहे. सध्या प्रचाराचा धूमधडाका सुरू आहे. प्रत्येक जण विकासाची भाषा बोलत आहे. दररोज पाणीपुरवठा, उड्डाणपूल करू, रस्ते बांधू अशी गुलाबी स्वप्न शहरवासियांना दाखवून मतदारांना आकर्षित करण्याचे फंडे सुरू आहेत. त्यामुळे महापालिकेत निधी नसला तरीही लाखो रुपये खर्च करून अनेकांना नगरसेवक म्हणून महापालिकेत यायची घाई झालीय हे नक्की. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे Solapur शहरातील आजोबा गणपती तसंच गणपती घाट या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी केली मोठी गर्दी. सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे तसंच अधिकाऱ्यांनी विविध मार्गांची केली पाहणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दहा जानेवारी रोजी होणाऱ्या Solapur आतील सभेची हरिभाई देवकरण प्रशालेवर सुरू झाली तयारी. सोलापूरकरांना निवडणुकीबरोबरच गड्डा यात्रेची चाहूल, होम मैदानावर करमणुकीचे विविध स्टॉल्स उभारणं झालं सुरू. एमआयएम उमेदवाराच्या प्रचारासाठी खासदार ओवैसी Solapur आत दाखल. आज रात्री आठ वाजता पानगल हायस्कूलच्या मैदानावर घेणार सभा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles.
Makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Punyashlok Ahilyadevi Holkar Solapur विद्यापीठात सुरू असलेल्या राज्यस्तरीय उत्कर्ष महोत्सव अंतर्गत मंगळवारी झालेल्या पथनाट्य स्पर्धेत सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक विषयांवर प्रभावी भाष्य करण्यात आलं. तसंच विविध ज्वलंत मुद्द्यांना स्पर्श करणाऱ्या पथनाट्यांनी उपस्थितांची जिंकली मनं. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत Solapur च्या डफरीन चौक इथं आर एस पीच्या विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष वाहतूक नियमन करून नागरिकांमध्ये वाहतूक नियमांची करण्यात आली जनजागृती. यावेळी ए पी आय कोकडे तसंच पोलीस हवालदार पौल पनशे आणि लायने यांनी विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांबाबत मार्गदर्शन केलं. सलग दुसऱ्या दिवशी Solapur आतील नॉर्थकोट प्रशालेत प्रचार परवाने घेण्यासाठी रिक्षांची गर्दीच गर्दी. Maharashtra चं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मूर्तीवर रासायनिक प्रक्रिया करण्यासाठी विधी व न्याय विभागाची परवानगी. राज ठाकरेंनी त्यांचा पक्ष ठाकरे सेनेमध्ये सरेंडर केलाय. भाजपमध्ये दाखल होताच संतोष धुरींचा ठाकरे बंधूंवर निशाणा, म्हणाले उद्धव ठाकरे खोट्या मनाचे नेते.
Rajmudra Residency Phase three, Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
सावरकरांचे विचार मान्य असतील तर सोबत या, नाहीतर तुमच्याशिवाय पुढे जाऊ, आशिष शेलारांनी अजित पवारांना ठणकावलं. देवेंद्र फडणवीस हेच सर्व गुंडांचे बोलवते धनी, त्यांना देवाभाऊ नव्हे तर टक्काभाऊ म्हणा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा घणाघात. मोदी शहा सत्तेत असेपर्यंत निवडणूक आयोग बरखास्त करा, बिनविरोध निवडणुकांवर संजय राऊत संतापले, म्हणाले याचा हिशोब एक दिवस नक्की द्यावा लागेल.
काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांची प्रकृती खालावली. त्यांच्यावर दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात उपचार सुरू. लातूरमधून विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसल्या जातील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य. काँग्रेसच्या संतापानंतर चव्हाणांनी व्यक्त केली दिलगिरी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अकोल्यात काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आणि माजी जिल्हाप्रमुख हिदायत पटेल यांच्यावर प्राणघातक हल्ला. जुन्या वादातून हल्ला झाल्याची सूत्रांची माहिती. माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेस ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी यांचं मंगळवारी पहाटे झालं निधन. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. सत्तर हजार कोटींच्या सुनावणीचा निकाल अजून बाकी. आमची जुनी पानं उलटण्याची इच्छा नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा अजितदादांना इशारा. सीमेपलीकडून होणाऱ्या अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात पंजाब पोलीस आणि बीएसएफच्या संयुक्त कारवाईत चार तस्करांना अटक.